Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
मोबाईल पाहत असताना अभियंत्याचा रोलर खाली चिरडून दुर्दैवी मृत्यू, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पिंपरी चिंचवड परिसरातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. रस्ता सपाटीकरणाचे काम करत असताना रोड रोलर खाली चिरडून एका सहाय्यक अभियंत्याचा मृत्यू झाला आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रोड रोलरच्या मागे उभा असलेला सहाय्यक अभियंता त्याच्या मोबाईल फोनवर काहीतरी पाहत होता. अचानक रोड रोलर उलटला आणि संबंधित अभियंता रोड रोलरच्या चाकाखाली चिरडला गेला, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी अपघाताची संपूर्ण घटना जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पिंपरी चिंचवड, पुणे.